हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of EPS. EPSमध्ये E म्हणजे एम्प्लॉई, P म्हणजे पेन्शन आणि S म्हणजे स्कीम होत आहे. असे EPSचा full form employee pension scheme होत आहे. EPS. EPSमध्ये E म्हणजे एम्प्लॉई, P म्हणजे पेन्शन आणि S म्हणजे स्कीम होत आहे. असे EPSचा full form employee pension scheme होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.